हर्षिनी संदीप घाटगे.
ऐका रे, सायलेंट.
आमची शैक्षणिक सहल दोन हजार चोवीसची आता निघालेली आहे. आम्ही अ, गोंदवल्याहून आता इथं पावनखिंडीकडे आलेलो आहे. तर मी पावनखिंडीची थोडक्यात माहिती सांगत आहे. अ, जेव्हा सिद्धी जौहरनी पन्हाळगडाला वेढा दिला, मग तेव्हा अ, म्हणजे अ, शिवाकाशी शिवाकाशी आणि अ, श- छत्रपती शिवाजी महाराज यांच्या दोन पालख्या पन्हाळगडावरून निघाल्या. नंतर अ, जी प अ, शिवाकाशीची पालखी होती की ती अ, सिद्धी जौहरच्या अ, तंबूकडे गेली आणि तेव्हा अ, जेव्हा सिद्धी जौहरला कळलं की शिवा काशीद हे खरे छत्रपती शिवाजी महाराज नाहीत, तेव्हा त्यांनी त्यांना जागीच ठार केले. नंतर छत्रपती शिवाजी महाराज दुसऱ्या वाटेने अ, ह्या पाव अ, घोडखिंडीकडे निघून आले. मग तिथे अ, बाजीप्रभू देशपांडे आणि त्यांच्या अ, त्यांच्यासोबत अनेक मावळे, अ, त्यांच्यासोबत तीन मा- तीनशे मावळे तिथे ह्या घोडखिंडीत लपून बसलेले होते. नंतर मग अ, जेव्हा अ, बाजीप्रभू देशपांडे यांनी अ, छत्रपती शिवाजी महाराजांना म्हणले की तुम्ही विशाळगडाकडे जावा, ज अ, तुम्ही विशाळगडावर पोहोचल्यावर म, दोन तोफ्यांचा अ, दोन तोफा हे करा, मग ज्या अ, तोपर्यंत मी एकाही गनिमाला वर पोहोचू देणार नाही. मग तेव्हा अ, अ, जेव्हा श- छत्रपती शिवाजी महाराज अ, विशाळगडावर पोहोचले आणि अ, अ, तोफांचा आवाज केला, तेव्हाच अ, बाजीप्रभू देशपांडेंनी प- प्राण सोडले. त्यामुळे ह्याला पावनखिंड म्हणले.
घोड्याच्या तोंडासारखी चिंचोळी आहे म्हणून ह्याला घोडखिंड नाव होतं.
खूप पावनखिंड आहे हे.
नाही, ते सांगा, म्हणजे ह्याच्यात घोडखिंड का म्हणत होते आणि पावन का झाली?
पावनखिंड म्हटलंय, पवित्र खिंड आहे पूर्णपणे.
आणि पहा, सहलीचा आपला पहिला दिवस दिवस आहे. Shreepur वरून आपण सकाळी निघालो. वाटेमध्ये गोंदवले या ठिकाणी आपण दर्शन घेऊन पुढं या पावनखिंडीकडे आपण आलेलो आहोत. आज हा आपला पहिलाच पॉइंट आहे. तर पावनखिंड याला इतिहासामध्ये एक वेगळं महत्त्व आहे.
ए मुले मुले.
स्वराज्याचा राजा जेव्हा पन्हाळ्यामध्ये अडकून पडलेला होता आणि सिद्धी जोहरनं कडक वेढा दिलेला होता, या वेढ्यातून बाहेर कसं पडावं ही महाराजांच्या मनामध्ये एक खंत होती. परंतु काही दिवसांनी त्यातून एक वाट निघाली आणि महाराजांनी या पन्हाळ्यातून बाहेर पडायचं ठरवलं. मुबलक पाच सहाशे मावळे घेऊन बाजीप्रभू देशपांडे समवेत महाराज या पन्हाळ्यावरून इकडं विशाळगडाकडे निघालेले होते. सिद्धी जोहरच्या सैनिकांना चुकवण्यासाठी शिवा काशीद हे महाराजांसारखे हुबहूब दिसणारे मावळे ते महाराजांच्या वेशामध्ये एक पालखी निघाली आणि स्वतः महाराजांची दुसरी पालखी निघाली. उजडताच शिवा काशीद यांची पालखी मुघलांच्या सैनिकाच्या हाती लागली आणि त्यांना मुघलांच्या गोट्यामध्ये घेऊन जाण्यात आलं. परंतु ज्या वेळेला सिद्धी जोहरला कळालं की हे खरे शिवाजी महाराज नसून हे एक शिवाजी महाराजांचा हुबेहूब दिसणारा मावळा आहे, आणि त्या ठिकाणी तिथं त्यांचा म्हणजे वध करण्यात आला आणि पुढं शिवाजी महाराजांचा शोध घेण्यासाठी सिद्धी जोहरचं सैनिक या विशाळगडाकडे निघालेलं होतं. सैनिक पाठीमागून येतंय हे बाजीप्रभू देशपांडे यांना समजलेलं होतं. आणि आता जर आपण या ठिकाणी असंच पळत राहिलो तर पाच सहाशे मावळ्यासमवेत आपल्या स्वराज्याचा राजा हा मुघलांच्या हाती सापडणार होता. म्हणून बाजीप्रभू देशपांडे यांनी या ठिकाणी म्हणजे ही घोडखिंड होती सुरुवातीला, या घोडखिंडीमध्ये सर्व सैन्य थांबवलं आणि महाराजांना विनंती केली की तुम्ही पुढे जावा. परंतु महाराज काही करता ऐकायला तयार नव्हते. जे होईल ते इथं सर्वांसमवेत होईल अशी महाराजांची एक धारणा होती. परंतु बाजीप्रभू देशपांडे यांनी एक बाजीप्रभू देशपांडे म्हणजे बांदल घराणं आणि या बांदल घराण्यांची स्वराज्यावरती असणारी निष्ठा या प्रसंगातून दिसून येत होती. बाजीप्रभू देशपांडे यांनी जाणत्या वडीलधाऱ्याप्रमाणे महाराजांना आदेश दिला की तुम्ही इथून चालते व्हा, हा बाजीप्रभू देशपांडे एकही मावळा या ठिकाणाहून पुढे जाऊ देणार नाही. लाख मेले तरी चालतील परंतु लाखाचा पोशिंदा जगला पाहिजे असं सांगून त्यांनी महाराजांना दाटल्या अंतकरणानं पुढे पाठवलं. आणि या घोडखिंडीमध्ये काही निवडक मावळ्यांच्या समूहामध्ये ते मुघलांच्या सैनिकांना तोंड देण्यासाठी या ठिकाणी थांबले. महाराज मनामध्ये नसताना पुढं काही निवडक मावळ्यासमवेत विशाळगडाकडे कूच झाले. आदेश एकच होता की तुम्ही ज्या वेळेला विशाळगडाकडे पोहोचाल त्यावेळेला तुम्ही आम्हाला पोहोचल्याचा एक संदेश द्या, तोफेचा आवाज करा, तोपर्यंत हा बाजी धारातीर्थी पडणार नाही. बघा असे मावळे होते त्या काळचे. आणि याच ठिकाणी सकाळ सकाळी लढाईला सुरुवात झाली. गनिम येत होता, गनिमाच्या तुकड्यावर तुकड्या येत होत्या, परंतु बाजीप्रभू देशपांडे अजिबात मागे हटले नाहीत. या घोडखिंडीमध्ये त्यांनी त्यांच्या सैनिकांनी, बांदल घराण्यातल्या त्यांच्या भाऊबंधांनी आपल्या प्राणांची आहुती दिली, परंतु एकही मुघल त्यांनी पुढे जाऊ दिलेला नव्हता. जोपर्यंत तोफेचा आवाज ऐकायला येत नाही तोपर्यंत त्यांनी अजिबात प्राण सोडला नाही. धारातीर्थी पडले, बेशुद्ध अवस्थेत पडले, हाती दांडपट्टे होते, सगळ्या अंगावरती रक्ताचे थारोळे उडालेले होते, चिंधड्या उडालेल्या होत्या, परंतु तरीही शुद्धीवर आल्या आल्या त्यांनी पहिला प्रश्न विचारला की या तोफेचा आवाज झाला का? म्हणजे ही निष्ठा होती त्यांची शिवाजी महाराजांविषयी, आपल्या स्वराज्याच्या राजाविषयी. आणि अशा अवस्थेत मुघलांनी आपल्या स्वराज्यातल्या सैनिकांनी सांगितलं की आणखी तोफेचा आवाज झालेला नाही आणि त्यांना पाठीमागं आणून ठेवण्यात आलेलं होतं. परंतु ते त्याच शर्तीने उठले आणि पुन्हा लढू लागले. जोपर्यंत तोफेचा आवाज कानी येत नाही तोपर्यंत हा बाजी धारातीर्थी पडणार नाही, हा मी शिवाजी महाराजांना दिलेला शब्द होता. आणि जेव्हा तोफेचे आवाज झाले तेव्हा बाजीप्रभू देशपांडे यांनी आपला प्राण सोडला आणि आपला स्वराज्याचा राजा शिवाजी महाराज सुखरूप विशाळगडावरती पोहोचले. आणि त्यावेळापासून या घोडखिंडीची ही पावनखिंड झालेली होती, कारण बाजीप्रभू देशपांडेंनी आपल्या प्राणांची आहुती या ठिकाणी दिलेली होती.
राजे शिवछत्रपती शिवाजी महाराजांचा हर! जय भवानी.
ए माघारी थांब, अरे दोन मिनिट थांब. ए चला तुम्ही पुढे या. ए बघितलेले माघारी सारखं की. ए चल वर.
ए रेहान थांब जरा. ए चला, ए इकडे येऊ द्या, बाकीचे गेलेले इकडे. ए इकडे ए चला पटकन. ए थांब रे, जाऊ दे. ए लय पुढे जाऊ नका रे. ए चल चौकात जाऊ चला. ए इकडून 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 मागून इकडून चला, पाच पाच जण. थांबा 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 थांबा, उद्या गेलेली माघारी. ए पाटील तिकडून इकडून जा की लागा सरळ. जाऊ द्या. चला एक ए, वडू नको.
अजून दोन तीन सोडा.
ए, चल बस बस, दोघं जाऊ द्या. ए ढकलू नका रे, सगळ्याला पडणार मारतील नाही. चल पुढे.
ए, पुढे येऊ नका.
हा, येऊ द्या की रस्ता उद्या मोकळा. चला इकडून इकडून चला. अरे इकडून तर घे.
चालेल, शेवटचा स्लॉट आहे का?
हा, आम्हाला जाऊ द्या की अजून दिल नाही. नाही हाय काय इथं जाऊ दे.
मॅडम, मॅडम. पौष्टिक खाते त्या मॅडम.
मॅडम.
छान खात नाही त्या.
लय
अगं त्या.
थांब इथे ये, चल चल.